राज्यातील विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना अधिक दृढ करण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय. 31 ऑक्टोबर 2025 रोजी वंदे मातरम या राष्ट्रगीताच्या रचनेला 150 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने राज्यातील सर्व शाळांमध्ये वंदे मातरमचे संपूर्ण रूप गाण्याचा आदेश सरकारने जारी केलाय. यापूर्वी शाळांमध्ये वंदे मातरमचे केवळ पहिले 2 श्लोक गायले जात होते. मात्र आता 31 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबर 2025 या कालावधीत संपूर्ण गीत गाण्याची सक्ती यावेळी करण्यात आली आहे. या उपक्रमाच्या पहिल्या 7 दिवसांमध्ये सर्व शाळांमध्ये पूर्ण गाणे गायले जाईल. त्यानंतर हा उपक्रम कायम ठेवायचा की नाही याबाबत सरकार पुढील निर्णय घेईल, असं शिक्षण विभागाने स्पष्ट केलंय. या आदेशानुसार दिवंगत बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी रचलेल्या वंदे मातरमच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि प्रदर्शनांचे आयोजनही यावेळी करण्यात आलंय. विद्यार्थ्यांना या राष्ट्रगीताची ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि त्यांचे स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्व समजावे यासाठी प्रत्येक शाळेला वंदे मातरमच्या इतिहासावर आधारित प्रदर्शन आयोजित करण्याचे निर्देश दिले आहेत. या काळात विद्यार्थ्यांच्या सहभागातून देशभक्तीपर घोषवाक्ये, सांस्कृतिक कार्यक्रम आणि वंदे मातरमवर आधारित स्पर्धा देखील आयोजित केल्या जाणार आहेत. या मोहिमेसंदर्भातील संदर्भपत्र शिक्षण विभागाकडे पाठवण्यात आलं असून सर्व शैक्षणिक संस्थांनी या आदेशाचं पालन करणं बंधनकारक आहे.